नमस्ते, मी Sunita Gadivadar न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज बनवते नाश्त्याला बेसन पोळी आणि चपाती. तर सगळ्यात पहिलं बेसन घेतली, एक कांदा, 2-4 मिरची, कोथिंबीर चिरून घेतली. त्याच्यामध्ये हळद, चवीनुसार मीठ टाकली आणि ओवासुद्धा टाकली, थोडंसं जिरं पण टाकली आणि तेल टाकली. छान गरम झाल्यावर मंद गॅस करून ते सोडली तर खूप मस्त क्रिस्पी आणि चविष्टसुद्धा झालं. त्याचा रंग पण खूप छान आले, बघू शकता तुम्ही. आज मी बनवणार आहे दुपारसाठी गावरान कोंबडा रस्सा, एकदम झणझणीत मस्त असेल. आज मी बनवते मंगळवारचं गावरान कोंबडा आणलं आहे आम्ही एक पूर्ण मस्त स्वच्छ 2-3दा धुवून घेतली, कारण त्यांनी असं कट करून तसंच त्याला हे देतात, त्याला खूपदा स्वच्छ धुवावं लागतं. भरपूर त्याला काहीतरी असं क्रशसारखं लागलेलं असतं. छान त्याला धुवून त्याला हळद मीठ टाकून अद्रक लसूण पेस्ट टाकून त्याला एक कांदा चिरून टाकले, त्याला आपलं पाणी सगळं आटून घेतली. त्यानंतर तेल टाकली 4 चमचा आणि घरचं आमचं कोल्हापुरी मसाला टाकली. चांगलं व्यवस्थित त्याला चिकनला फ्राय करून घेतलं. वर खाली केल्याने व्यवस्थित सगळीकडे छान असं त्याचा मसाला लागतं, तिखट एकदम झणझणीत मस्त आपलं असं छान असं त्याला फ्राय करून घेतली. ते मसाला वगैरे व्यवस्थित लागलं, जितकं पाहिजे आहे रस्सा तेवढं पाणी ॲड केले. मस्त असं व्यवस्थित हलवून घेते, म्हणजे सगळं पाण्यालासुद्धा व्यवस्थित मसाला वगैरे लागेल. आता बघू शकता मस्त त्याला आता उकळी येईल, थोडा वेळ ठेवते. कोथिंबीर वगैरे ॲड करते, कारण कोथिंबीर नाही तर काहीच नाही, म्हणूनच कोथिंबीर तर गरजेचं असतं कुठल्याही भाजीसाठी. तर मस्त असं कोथिंबीर वगैरे पण टाकून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि हे गावरान कोंबड्याचं खरंच खूप छान होतं रस्सा भाजी, मस्त असं बघू शकता किती छान असं तर्री वगैरे आलेलं आहे त्याला.